रोहामधील देवकान्हे गावामध्ये मागच्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये देवकान्हे आदिवासी वाडी येथे जल जीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी योजना राबवली होती. परंतु सद्यस्थिती पाहता त्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे मात्र पाणी नाहीये. जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी राकेश मोरे यांनी घेतलेली सद्यस्थिती.
आपण आता आहोत देवकान्हे या ग्रामपंचायतमध्ये. या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत देवकान्हे, धानकान्हे आणि बाहे अशी तीन गावं मिळून ही ग्रुप ग्रामपंचायत आहे. जलजीवन म्हणजे योजनेअंतर्गत या ठिकाणी पाण्याची टाकी बांधलेली आहे, पाईपलाईन फिरवल्यात, परंतु अजून पाणी आलेलं नाही. मागच्या आठवड्यात आमच्याकडे काही महिला आल्या होत्या, त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आम्हाला पाणी मिळत नाही आहे. टाकी बांधलेली आहे, लाईन फिरवली आहे, परंतु पाणी आलेलं नाही. आपल्यासोबत काही नागरिक आहेत गावातले, त्यांच्याशी आपण चर्चा करू. बघ, तुमचं नाव सांगा.
पांडुरंग गोसावी. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि
ही पाण्याची टाकी बांधल्याला वर्ष झालं आहे जवळजवळ. आमच्याकडे काही महिला येऊन गेल्या, त्यांनी कंप्लेंट केली की आम्हाला पाण्याची पुरवठा होत नाही, खाली बोरिंगवरून पाणी आणावं लागतं. आम्ही काही महिला बघितल्या, दोन दोन तीन तीन हंडे पाणी घेऊन येत होत्या वरती. तर तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे?
हे पाणी मिळायला पाहिजे गोरगरीब लोकांना, आदिवासींना. त्यासाठी योजना सरपंचाने आमच्या लागू केली होती, परंतु पाणी मिळत होतं ना मध्ये तुम्हाला.
तुमचं नाव काय मावशी?
प्रणिता विश्वास जाधव.
ओके, याच गावातल्या नागरिक आहात.
हो, याच गावातलं.
त्यांचं म्हणणं आहे पाणी मिळत होतं, काय सांगाल?
मिळत होता आणि आता ते नाहीच ना.
दिवाळीपासून पाणी बंद झालं. त्यानंतर वीज पडली बघा, विजेने तो तिथला आपला मीटर असतो, ते मीटर वीज पडल्यानंतर तो मीटर जळला गेला. तो जर मी सरपंचाला बोललो, तो मीटर तुम्ही बसवा, तर अजूनपर्यंत सरपंचाने बसवला नाही. पण पाणी मिळत होता.
परत तुम्ही पाठपुरावा केलात त्या गोष्टीचा?
हा, बोललो सरपंचाला मी 2-3 वखत बोललो.
आता पाणी कुठून आणताय?
आता बोरिंगचं पाणी.
एक बोरिंग आहे.
किती लांब आहे बोरिंग?
बोरिंग तर खाली आहे.
आम्हाला तिकडून काही महिला येताना दिसल्या पाण्याचे हंडे घेऊन.
बोरिंग दोन आहेत, एक आमची आदिवासींची एक आहे आणि एक गावातले.
गावातलं.
इकडच्या महिला आहेत ना, त्या गावात बोरिंग जातात आणि खालच्या महिला आहेत त्या त्या बोरिंग जातात.
पण ही जर जल जीवन योजना मिळवलेली आहे ती या ठिकाणी जर पाणी आला तर तुम्हाला खाली बोरिंगवरून पाणी आणायची गरज नाही, काय वाटतंय?
तर एक बोरिंगच बरोबर आहे, नाहीच वाटणार, कारण एकच बोरिंग आहे ना, आमची जामच पाण्याची हाल होतात.
आता तुम्हाला काय वाटतं, याला जबाबदार कोण आहे, सरपंच की या ठिकाणी कोणी अधिकारी आले होते?
नाही कोणाला.
मागं ते मॅडम आलते ना बघायला पाणी सोडलं तेव्हा.
आपण येऊनच होतो.
मॅडम आलेल्या पाणी बघायला?
हां, माली मॅडम आले तेव्हा.
कुठल्या मॅडम?
माली मॅडम.
माली मॅडम.
हां, तेव्हा पाणी चालू होतं त्या वेळेला.
काय पाणी केले त्यांनी?
ते मॅडम आलते ना तेव्हा ती बाई टाकी चालू, सर्व पाणी चालू होतं वारीमध्ये.
हां, मग परत तुम्ही कंप्लेंट केली तिकडे?
मग मॅडम काय केली नाही कंप्लीट, पण सरपंचाला जाऊन बोललेलो. माझे सदस्य असले तरी असं.
आपण पाहू शकता या वाडीवरती ही वाडी आहे, जरा फिरवा इकडे. या ठिकाणी दोन नळ लावलेले आहेत, त्या नळाला मला वाटतं काहीच नाही. इकडे एक नळ आहे. मॅडम जरा नळ चालू करा तो.
पाणीच नाही, हवा पण येत नाही त्याच्यातून. काय नाव?
पिठ्या कुशाचा जाऊ. आम्हाला सांगितलं ते का आपण मशीन तिकडे गेलेली आहे, ते मशीन आपण गेल्याच्या नंतर आपण पाणी परत हे करू म्हणून त्यांनी. तर आमचं म्हणणं चालेल म्हणून.
किती महिने झाले मशीन गेले?
आता काहीतरी 1.5 महिना झाला असेल ना. हां, 1.5 एक महिना झाला.
मशीन यायला किती महिने लागतात तुम्हाला वाटते?
हां, मशीन यायला आपण जर बघायला गेलो तर हां, 1, 2, 4 दिवसांनी मशीन येतो.
बरोबर.
आम्हाला पाणी नाही प्यायला अजिबात. एक दोन हप्ते आहेत, त्याच्यावर आमच्या झुंब्या होतात पाण्यावर ना. आम्हाला पाणी द्या.
चालू केलंच ना, त्याला पण पाणी नाही आम्हाला अजिबात.
कुठं नळ चालू केले?
हे काय हे मरून टाकलं पोराई. आम्हाला एक हापसणीवर काय पाणी भेटत नाही, गत्याचं झोंब्या होतं.
नाही, बरेच महिने झाले, बऱ्याच जणांकडून आपण विचारून घेतलंय, तुम्हाला पाणी नाही भेटत, काय सांगाल?
पाणी नाहीच भेटत.
पाणी नाही भेटत, पाण्यावर दिवस जातात तिथं ना. पाणी आमची खदूल येते पाणी, थोडंसे पाणी आहे पण तो खदूल येते पाणी नाही, काय नाही.
एक हापशी
आम्हाला एवढे आखे वाडीला पाणी नाही भेटत, पुरत पण नाही.
एवढी मोठी वाडी आमची.
दिवस पाण्यावरच पाणी
पाण्यावर दिवस जातोय.
या ठिकाणच्या महिलांचं असं म्हणणं आहे की पूर्ण दिवस यांचा पाणी भरण्यात जातो, या मुलांना शिक्षण देणार कधी आणि त्यांच्याकडे लक्ष लागणार कधी? माझ्या मागे तुम्ही बैल बघू शकता. जर या माणसांनाच पाणी प्यायला पाणी नसेल तर यांना ही या गुराढोरांना पाणी कधी पाजणार?
गावामध्ये आणि आदिवासी वाडीमध्ये बोरिंगवरून पाणी भरले जाते. गावात फक्त दोनच बोरिंग असल्यामुळे पाण्यासाठी त्या ठिकाणी देखील अनेक वाद होत असतात. गुरांना, शेळ्यांना पिण्यासाठी देखील पाणी बोरिंगवरून आणूनच द्यावे लागते. बोरिंगवर गर्दी होत असल्याने दोन हडे पाण्यासाठी संपूर्ण दिवस फुकट जातो. पाण्याच्या मागे पूर्ण दिवस जात असल्याने मुलांच्या शिक्षणाकडे, आरोग्याकडे दुर्लक्ष होत असल्याची खंत गावातील महिलांनी बोलून दाखवली. सरकारने योजना दिली खरी, मात्र त्या योजनेचा सांभाळ करण्यात कुठेतरी सरपंच, उपसरपंच हे मात्र अपयशी ठरल्यामुळे आम्हाला पाणी द्या, आम्हाला पाणी पाहिजे अशी आर्तसाद घालण्याची वेळ सध्या त्यांच्यावर आली आहे. उपसरपंच सूरज कचरे यांना पाण्यासंबंधी अनेक वेळा सांगून सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारची जलजीवन मिशन योजनेचा लाभ मिळाला असताना देखील देवकान्हे ग्रुप ग्रामपंचायत मधील धानकान्हे गावातील तसेच आदिवासी वाडीमधील महिलांची होते पाण्यासाठी फरफट.